आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. विटनगरीतील दमदार नेतृत्व, माजी नगरसेवक, युवकांचे संघटक, कर्तबगार, रुबाबदार आणि जबाबदार, आदर्श युवा व्यक्तिमत्व सन्माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पृथ्वीराज बाबा पाटील मित्र परिवार. खानापुरात दिवाळी सणाच्या मुहूर्तावर ठराविक कुटुंबांवर आली उपवासमारीची वेळ. अतिक्रमणाच्या नावाखाली सूड भावनेने करण्यात आलेली कार्यवाही. कार्यवाही सर्व व्यापाऱ्यांवर न होता ठराविक व्यापाऱ्यांवर केंद्रित आहे. खानापूर शहरात अतिक्रमणाविरोधात प्रशासनाने कार्यवाही केली असली तरी या कार्यवाहीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कारण ही कार्यवाही सरसकट न होता ठराविक व्यापाऱ्यांवरच टार्गेट करून करण्यात आलेली आहे, असा आरोप व्यापाऱ्यांकडून केला जात आहे. कारण शहरात सरसकट कार्यवाही न करता ठराविक व्यापाऱ्यांवर ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर कार्यवाही झाल्याने झालेली अतिक्रमण कार्यवाही सूड भावनेतून करण्यात आल्याचे चित्र दिसत आहे. कारण फक्त एका चौकातील काही नागरिकांना टार्गेट करून केवळ काहीच व्यापाऱ्यांवर प्रशासनाने कार्यवाही केल्यामुळे व्यापारी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. संबंधित व्यापाऱ्यांचा आरोप आहे की प्रशासनाने निपक्षपणे काम न करता पक्षपाती भूमिका घेतली आहे. दुसरीकडे प्रशासनाचा दावा आहे की ज्यांच्यावर अतिक्रमणाची नोंद झाली आहे त्यांच्याच विरोधात कार्यवाही करण्यात आली आहे. या घटनेनंतर शहरात वातावरण चांगलेच तापले असून व्यापाऱ्यांकडून या कार्यवाहीचा निषेध व्यक्त केला जात आहे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
उद्ध्वस्त केली जात आहे. तर या घाटमाथ्यावर या परिस्थितीमुळं पूर्णपणे अशी बिकट वातावरण निर्माण झालेलं आहे.
तुम्ही चिपवू नका, ते थांबवा चेपवाय. गोरगरिबाचं राव नुकसान करायला लागलाय तुम्ही. चिपवून काय मिळतंय का तुम्हाला?
उचलून नेली मशीनी सांगितलं ते बघा.
तरी बी तुम्ही ती चिपवू नका हो, तुम्ही ट्रॅक्टर बोलवा, त्या ट्रॅक्टर मध्ये टाका, नगरपंचायतीत ठेवा, तुमचं काय दंड आहे ते घ्या आणि मग गाडा द्या ना, गाडा देऊ नका.
वाटल्यास ते भाडं भाडं त्या गाळावाल्याकडनं घ्या, ट्रॅक्टरचं भाडं त्याच्याकडनं घ्या वाटल्यास.
हा काय असेल ते ते कोण नाही, ते गरीबच आहे. तोडू नका हो, गाडा कशाला तोडता?
चोऱ्या करून म्हणजे आता काय त्याला दहा हजार दोन हजारात हजार दोन हजार काय माहिती.
गाडा तोडल्यानं नुकसानच आहे. तुम्ही तो तुम्ही तुम्ही तुमचं काय आहे ते प्रोसेस तेवढी करा.
त्याला काय करायला त्याला बी लावतो त्या नानाला बी.
कृती नेतेली त्यांचं.
ए हे काय व्हायचं होते आता मी गप बसत नाही.
समाजाला धरूनच
सर, ही समानतेनुसार चाललंय का एवढंच उत्तर द्या, बाकी आम्हाला काय उत्तर नको. सगळ्यांना समान आहे का एवढंच सर उत्तर द्या. हा ना, एवढंच. ए, का बसा, ए, का बसा. सर एवढंच उत्तर द्या, समानतेनुसार चालणार आहे का नाही?
आमची गाडी काढल्यावर आम्ही तुमच्या दारात तुमच्या पगारात आम्हाला पैसे द्यायचे.
ए, थांबा की एवढंच उत्तर घेऊया त्यांच्याकडनं. चालणार आहे का नाही सर? हो किंवा नाही एवढंच बोला. समानतेनुसार चालेल का नाही?
कारवाई चालू आहे, ती योग्य कायदेशीर प्रक्रिया त्या अवलंब करून.
सर, सगळं-
द्या की, कुठल्या अनुषंगाने चालू आहे ते पुरावा द्या की.
समानतेनुसार पाहिजे सर.
काय काय तुमच्याकडे काय काय आलंय तुमच्याकडे?
बारीक आहे.
बाकीच्यांना सांगा सरांना ते सामान वगैरे.
ते काढू सर.
जनतेच्या प्रश्नाचं उत्तर द्या सर तुम्ही.
जसं म्हणलं सगळं केलंय आम्ही.
जनतेच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या की कुण्या कुठल्या बेसवर तुम्ही नग- गाळ काढायला लागलाय, फुकी काढायला लागलाय, उत्तर द्या.
सरळ सरळ दिसते सगळा भेदभाव चालू आहे.
तुम्हाला कुणी सांगितलं काढायला बाबा? तुम्हाला कुठले लेटर आले, कुठल्या संबंधित खात्याकडून आले ते दाखवा ना. कलेक्टरचा आदेश आहे तुम्हाला फुकी काढा म्हणून.
कुठल्या राजकीय दबावाखाली कुठलं काम करताय का तुम्ही?
काय इथं तुम्ही दंडशाही केली का? लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये बोलतोय आम्ही. का तुम्ही हिटलरशाही इथं करायला लागलाय का हुकुमशाही करायला लागलाय का?
अजिबात चालणार नाही.
लाईव्ह चालू ठेवा, लाईव्ह चालू ठेवा.
शंभर टक्के अन्याय आहे.
तुम्हाला बी मुलं बाळ आहेत, आम्ही जसं पोट भरून खातोय तुम्हाला बी मुलं बाळ आहेत साहेब. जर आम्ही जर वाटून आलो तर तुम्ही सुखी राहणार नाही. तो आमचा तळतळाट नाही तुम्हाला.
एवढं टोकाला नेऊन
आम्ही हात पाय घासला का घासून सांगतो तुम्हाला, तुमचे मुलं कधी सुखी राहणार नाही.
एवढं
काढा तुम्हाला काढा चालवा डीसीपी चालवा. तुम्हाला शब्द आमचा आहे, तुमचे मुलं बाळ कधीही सुखी राहणार नाहीत. काढा हात काढा. मला बी लहान लहान मुलं बाळ आहेत.
करून खाणाऱ्यावरच होय सगळं.
कुणाचा निर्णय तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही माय बाप आहे.
सर, बोलायला उत्तर नाही, सर. या देशात उत्तर नाही सर बोलायला.
या देशात गरीबाला
तुम्हाला बी लहान मुलं आहेत, तुमचे मुलं काय खाणार सांगा मला.
उत्तर नाही. तुमच्याकडे उत्तर नाही सर.
तुम्हाला काय कळणार? गरीबाचा हात पाय रोज तुम्हाला तुम्हाला गरीब बोलतो नाही. तुम्हाला मी शाप देतो, सगळ्या शाप देतो. तुम्ही कधी सुखी राहणार नाही, तुमचा तळतळाट होऊ लागणार.
न्यायाला काय देऊ दे.
साहेब, कुठल्या अनुषंगाने तुम्ही आलाय? अतिक्रमण काढा, उत्तर तर द्या, काहीतरी बोला.
लेटर काय तुम्ही गाड्याला?
तुम्हाला मी सह्याद्री न्यूजच्या मा- मार्फत विचारतोय, तुम्ही अतिक्रमण कोणत्या मार्फत, कुणाच्या मार्फत तुम्ही काढायला आलाय? उत्तर द्या, उत्तर द्या. तुम्हाला एवढी जनता, तुम्हाला एवढी जनता तुम्हाला प्रश्न विचारते.
तुम्हाला तुम्हाला गाडं तोडा झाले मग सगळ्यांना नियम लावायचा, सगळ्याच गाडं काढा ना तुम्ही. एकावर एक एकावर एक अन्याय करू नका ना तुम्ही. तुम्ही कायद्याने चाकून जावा, सगळ्यांचीच घरं जाळा ना तिथं.
तुम्ही नगर
तुम्ही माणसं बघून कशी बाई गाडं काढताय तुम्ही? मला एवढं उत्तर द्या. अ, माणसं बघून गाडं काढायचं तुम्हाला उत्तर आहे का?
तुम्हाला दबाव कुणाचा आहे साहेब?
सगळ्यांनी नियम लावायचा, सगळ्यांनी नियम सारखा करा, आमची काय हरकत नाही. सगळ्यांना नियम सारखा करा. हे जो खोकं राहिलं त्याचं राहिलं काय मला काम आहे का?
कारवाईला आडवं येणार नाही तुमच्या कुठल्या गोष्टीला. कारवाईचा काय संबंध?
कारवाई झाली तर
कारवाईचा काय संबंध नाही आम्हाला. तुम्हाला करायचं असेल सगळी खोकी काढावी लागते ती.
आणि नाही मी नगरपंचायतला कामाला लावला तर तुम्ही दुसरा लक्षात ठेवा. नगरपंचायत काय काय असतं नगरपंचायतचं?
स्ट्रक्चरल ऑडिट लावा नगरपंचायत सगळा. भोंगळ नव स्ट्रक्चरल ऑडिटच लावा नगरपंचायत.
अहो नगरपंचायतच्या समोर अतिक्रमण आहे ती त्यांना काढायचं होत नाही आणि गोरगरिबावर अतिक्रमण काढायला ती.
अहो साहेब असं करू नका साहेब, तुम्ही एक अधिकारी आहात.
त्यांचा विचार केला पूर्ण गाव अतिक्रमणामध्ये पुन्हा कोणाचं अतिक्रमण काढणार सांगा मला साहेब.
सर्वसामान्य
बरं, अंतिम नोटीस काढायला सांगा मला.
तुम्ही अजून जेसीबी ते आणली का नाही, ह्याचाच इन्शुरन्स पीयूसी भरलेला नाही. या मशिनांचा आहे का नाही, याचा इन्शुरन्स भरलेला नाही.
त्यांच्याकडे- त्यांच्याकडे लायसन नाही.
उद्याला कुणाला लागलं, काय झालं तर कुणाला कोण जबाबदार आहे त्याचं?
साहेबच जबाबदार राहणार त्याला.
अहो नोटीस काढताना सगळे सरसकट काढायची ना, पहिले काढायची नगरपंचायत बसली खोकी. हा
पण विषय मला काय म्हणायचं आहे, आम्ही कायद्याने
काढायचे नगरपंचायत बसली काढायची पहिले.
बोलणारा माणूस आहे, कारण का तुम्हाला अंतिम नोटीस तुम्ही काढली पाहिजे होती, तुम्ही ती काढली का नाही काढली?
साहेब हे सगळं तुम्ही
सादर केला.
माझं मी खोकं हलू देणार नाही, माझं म्हणजे सर्टिफिकेट आहे, मी आधी सांगतो.
अपंगाचा आहे.
हा.
नाही नाही सुन दे,
नाही, नाही, सरसकट नोटीस काढायची होती ना.
काही तुटणारच आहे, तुम्ही कितीही करा ती विषय होणारच आहे. थांबा जरा, तुम्हाला सांगतो आता कसं आहे, तुम्हाला फक्त कायदा आहे, सगळ्यांच्याकडे कायदा आहे आणि सगळ्यांचं पोटपाणी आहे. दुसरे
आज तो चौक आहे ज्या ठिकाणी नगरपंचायत प्रशासन खानापूरच्या चौदा ते पंधरा लोकांना नोटिसा देऊन त्यांचे दुकान उद्ध्वस्त करण्याचं चालू काम चालू केलेलं आहे. तरी काही लोक भीतीच्या पोटी आपल्या दुकानातली मालमत्ता गा- भरून गाडीमध्ये भरत आहेत आणि घरी ने नेत आहेत. मात्र नगरपंचायत प्रशासन या ठिकाणी संपूर्ण गाडी अशी उद्ध्वस्त करून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे आणि शंभर टक्के करत आहेत. मात्र काही लोक ज्या ज्यांना वाटते आपलं दुकानात नुकसान होऊ नये ते दुकानातमधले सामान आपलं सुरक्षित जागी हलवत आहेत. मात्र कठोर असं मनाचं या नगरपंचायत प्रशासन मात्र त्यांना त्याच्याकडे त्यांच्या पोटाकडे किंवा त्याच्या अं, पोटाच्या प्रश्नाकडे बघण्याचं काम करत नाही आहेत. या ठिकाणी बघू शकता की खोकीधारक जेवढे आहेत तेवढे मुख्याधिकारी साहेबांना प्रश्न विचारत आहेत, पण एकही त्यांनी या ठिकाणी प्रश्न उत्तर मुख्याधिकारी देऊ शकत नाहीत. या ठिकाणी बघू शकता की मुख्याधिकारी काही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देऊ शकत नाहीत.
विषयाच्या बातम्या इथं पितो आम्ही.
जाहीर निषेध.
तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्यायला टाळाटाळ का करताय साहेब? साहेब, तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या, टाळाटाळ टाळाटाळ का करताय? जनता तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही टाळाटाळ का करताय?
साहेब, आम्हाला उत्तर पाहिजे.
तुम्ही कुणाच्या कुणाच्या अनुष कुणाच्या बोलण्यावरून तुम्ही काढताय? तुम्ही
सर, तुम्ही
आम्ही आम्ही राहून दे. नाही नाही, म्हणून उत्तर द्यायला गेले ना क्या?
ओ साहेब, ऐका की, तुम्ही आता कारवाई करणार. अहो, एक मिनिट ऐका की साहेब, ऐका की. नाही नाही लावत नाही, चुकून लागला. सॉरी साहेब, ऐका की, तुम्ही खालनं कारवाई करा की.
अहो, जनतेच्या प्रश्नाचं उत्तर द्या साहेब. हो, एवढी जनता तुमच्या पाठीशी आहे.
अहो, निम्मं खालनं काढा की तुम्ही.
तुम्हाला प्रश्न विचारते, कुठल्या आधारे तुम्ही खोकीदार संघटनेचे गाड्या काढताय तुम्हाला म्हणून तुम्हाला प्रश्न विचारते.
मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, नगरपंचायतचा, नगरपंचायतचा, नगरपंचायतचा मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी, नगरपंचायतचा, नगरपंचायतचा.
या ठिकाणी बघू शकता की संपूर्ण खानापूर या ठिकाणी त्यांच्या सोबत आहे आणि पाठीमाग आहे. सगळे ज- स- हजारे साहेबांना प्रश्न विचारताय की कुठल्या आधारे तुम्ही या ठिकाणी जे खोके आहेत ते हटवत आहेत, काढत आहेत. तर साहेब याची प्रश्नाचं उत्तर या जनतेचं देऊ शकत नाही.
केलाय नुकसान.
आणि या ठिकाणी अतोनात असं या ठिकाणी हजारे साहेबांनी हे नुकसान केलेलं आहे. पूर्णपणे गाडे पूर्णपणे सगळे तोडलेले आहेत. संपूर्ण गाडी असे त्यांनी बाजूला न घेता संपूर्ण गाड्या असं निस्तुप नाबूद केलेलं आहे.
खासदार साहेबाला सुद्धा कोण घेणार ते?
आणि असं असा प्रकार घडत आहे की जे आपले सांगली जिल्ह्याचे खासदार आहेत त्या खासदाराचे साहेब फोन सुद्धा घेत नाहीत. म्हणजे इतका या ठिकाणी इथं हिटलरशाही आलेली आहे.
आम्हाला दाबा, कुठल्या हे निष्पन्नानं तुम्ही काढायला लागला?
आणि गोरगरिबावर अन्याय या ठिकाणी झालेला दिसत आहे. आणि एवढी जनता त्यांना प्रश्न विचारत आहे, एकही प्रश्नाचं उत्तर हे जे मुख्याधिकारी हजारे साहेब आहेत त्यांच्याकडे एकही प्रश्नाचं उत्तर जनतेचं नाही आहे.
हुकुमशाही चालू केल्या साहेबांनी खानापुरात.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.